नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा दुपारचं जेवण चालू आहे. दाजीने आणले आता भेळ आणली या जेवण करायला. जेवण करायला काय केलंय बघा मॅ, बघा खाली काय केलंय. हे केली टमाटर आणि कांदा टाकून ही आमटी केली. हो का, टमाटर कांदा टाकून ही आमटी. आणि मला आवडती भाकर, दाजीला काय चपाती आवडते, मला आवडते भाकर. हो का, तर हो का ही आमटी केली. हो का, भेळ आणली आता विकत. दाजी भेळचं पाणी का आणणार नाही?
पाणी संपलं तर ओली भेळ करून दिली.
मग त्याला म्हणायचं की दे पाणी,
पाणी ते म्हणलं नाही म्हणलं ते पाणी ना.
आणि घरी करायचे का आपल्याला?
पाणी चिंचच करावं लागतंय ते.
हा,
चिंचचं पाणी करावं लागतंय ना.
चिंचाचं.
हां,
हो का, हे लोणचं थोडं देऊ का जास्त देऊ लोणचं? किती खायचं?
थोडं टाकायचं, थोडं.
थोडं काय मला वाटतं त्यात मला ती चिवडा मिसळायचा थोड्या भेळीत वर, म्हणून म्हणलं तुम्हाला आणलं का नाही ती.
पाणी नाही आणलेलं, ओली भेळ करून दिली.
पण त्याला ते म्हणायचं की भेळीचं पाणी जास्त घरी आपल्या चिंच आहे, आपल्याला जमतंय कराय.
त्याला ते म्हणलं तर पाणी नाही म्हणलं शिल्लक ते.
हा, तुम्हाला दूध खायचं का? आवडत नाही
दूध आवडत नाही, भाजी आणि हे चपाती.
पण तुम्हाला भेळीचं पाणी शिल्लक आणा. मकाची कसं आलती का जी काय
आलते नाही काय.
मोठे बोल ना. हा,
आलते आलते,
कवा
सकाळीच आलते.
मग जास्त शिल्लक स्वस्त आहे तर मकाची कणसं जास्त आणा म्हणले ते काय.
तू गेला ना मकावर उठून लगेच.
मला उकडलेली मकाची कणसं खायची होती माहिती का?
संपले ती मकाची कणसं, गेला ते लगेच.
बघा मी भाकर कशी भाजली, एकदम कडक भाकर केली. मला अशी आवडते कडक भाजली भाकर, एकदम भाकर कडक केली मी. भाजते हो का, कडक भाकर भाजलेली. जायची शेव करायची आज
शेव करायची का?
पोराला द्यायला.
बरं बरं.
आपलं शिकताय त्या पोराला द्यावी लागेल की भेळ.
हां,
भेळ काय आणि शेव काय करायची, त्याला आवडते.
करायची दुपारनं.
हा,
दुपारून करायची ना शेव संध्याकाळी.
आणि जरा जेवाय तुम्ही मग.
हो, आलो की.
हा,
आलो की जेवायला.
ये जेवायला.
आता मग काय, मला उठावं लागलं की तुम्हाला नाही काय जमत ते.
घे ताट
मिठाचं आणा म्हणलं तर तुम्ही आणलं नाही. तर का थोडं हा
मिठाचं आहे ना इथं? इथंच आहे मिठाचं.
तर का थोडं हे दूध आहे, घ्यायचं असलं तर घ्या. या मिरचीत हे टाकायला नाही हो मीठ.
मीठ होय.
या जेवायला बघा कशी आहे भाजी भाकर.
सूरज येईल का जेवण करून?
काय
सूरज
जेवला.
जेवला.
ह्याच्यात थोडं चिरमुरं मिसळायला पाहिजे होतं.
चुरमुरे होय.
ते आणू का?
काय करायचं, ओलं पाणी नाही ना त्यात.
नस वापरायचं लागणार विकत आणले, त्याच्यात आपला फायदा होईल. आणता हो चुरमुराचं आणून. अरे जेवायला बघा, दाजीला म्हणलं घरचे चुरमुरे थोडे मिसळू यायचेत आपण. हो का, म्हणजे भेळ जास्त होईल. लोणचं घ्यायचं असलं की आणि
लोणचं घेतलंय ना.
ही जास्त भेळ होती हो.
बस जास्त झालं ते, जास्त झालं ना.
हा म्हणून ते गुळाचं पाणी जास्त आणा म्हणलं. कसं करतात ते माहित नाही आम्हाला. भेळ करताना कसं करतात कमेंट करून सांगा मला.
चिंचाचं
पाणी कसं करायचं ते भेळचं.
चिंचाचं पाणी असतंय, गुळाचं पाणी राहतं त्यात.
चिंच आहे की आपल्याकडे बघायची का?
चिंचाचं पाणी गुळाचं पाणी असतंय,
हां हां.
ते दोन्ही पाणी मिक्स करतात ना. उशीर झाला जेवायला,
हा
उशीर झाला जेवायला.
मग जरा लवकर येत जा की, उशीर होतोय तर मला बी काम उरकत आहे. हळू हळू बोलते, जरा मोठ्याने बोलायचं नाही.
गिरायक होतं ना, गिरायक होतं ना.
मला द्यायचं का मीठ?
नको नको.
तर हिरव्या भाज्या आणि जाऊ येताना.
म्हणजे आता बाजारात आलो ना.
आणल्या बाजारातून.
हिरवं पालक, चुरा पालक चुका.
हा.
पालक चुका असल्या भाज्या आणायची, मेथी आहे.
सफरचंद चिरायचा बघ. देऊ का चिरून?
दे.
पोसावं लागेल, लय घाण झालं. या जेवण करायला बघा. साधंच हिरवी भाजी आणलेल्या म्हणून राग आला दाजीचा मला. असली भाजी, हिरवी भाजी चांगली लागते खवाय. हिरवी भाजी आणावं लागते तो.
हिरव्या भाज्या आणून उद्या गुरुवार आहे ना.
हो.
उद्या बाजार आहे.
ते आपल्या तिथलं, आपल्या तिकडल्या घराकडलं जगदाळे मामाच्या हॉटेलात कसलं जेवण आहे?
शुद्ध शाकाहारी, मांसाहारी.
हा.
शाकाहारी, मांसाहारी.
जगदाळे मामाच्या हॉटेलात म्हणा.
शाकाहारी ना.
तिथं काय बघायचं?
राईस प्लेट आहे, जाऊ.
शाकाहारी असलं तुझं.
शाकाहारी ते.
त्या दिवशी ना म्हणलं होतं जावं म्हणलं होतं आपण तिथे गेलो, काकूकडे गेलो म्हणलं होतं चला.
हा, जाऊ.
जगदाळे मामाच्या हॉटेलात. माझ्या अंगावर आधार येतो तुमचा.
हा.
तुमचा आधार माझ्या अंगावर तसं नागा नागावरती सकाळचं. लाडू झाले.
लाडू आहे नाही काय?
हां, आपण बघू जगदाळे मामाच्या.
लाडू, शंकरपाळ्या.
त्या दिवशी मी तुम्हाला म्हणलं होतं हॉटेल उघडं विचारावर तिथं. तुम्ही एकदा बी नेलं नाही मला जेवायला बाहेर.
जाऊ घे.
कवा नको.
जाऊन द्या.
हो, नुसतंच आहे. किती दिवस झाले माता बनवून चल म्हणते जेवाय बा म्हणून राग येतो.
जाऊ की.
अरे उद्या म्हणायचं, उद्या लागायचं 4 महिने. आपल्याला तुळजापूरला जायचंय.
जाऊ जाऊ. जायचं ना तुळजापूरला.
हा.
तुळजापूरला जायचं ते.
आता गर्दी नसल्यावर जायचं, गर्दीत नाही जायचं.
आता गर्दी नाही तुळजापूरला. नवरत्नाच्या आधी जाऊन येते ना, नवरत्न येते अजून. 15 दिवसांनी येते.
हो, जायचं की. लय दिवस झाले गेले नाही आपण, जाऊ आता.
जाऊ की.
मला अशी तर साधी आमटी असले का खाऊ वाटत नाही बा.
हिरव्या भाज्या आणावं लागतात ना.
कांद्याची पाथी आणायच्या की. येताना वाटाण्याची आणायची ते काय असते.
मेथी पाल. असंही माझे. याच्याने जाणावं भाजी.
दिवाळीला लेकरं आणा सगळे आता.
आणू की.
इंदापूरची.
आणायचे आणायचे.
पुन्हा ऐकली आपली ही बारकी.
बारकी पण आणायचे.
हा.
आणायचे बारकी पण.
हा, ते पोराला शेव करून घेऊन जायचे मला एक दिवशी आता.
हां. हो, शेव करायची ना ते. मोठी शेव करून घेऊन जायचे त्याला.
ती म्हणते असली मिळते तिथं, घरची तळलेली मिळत नाही म्हणते. डाळ दळून आणा त्याला.
आणून जाऊ जाऊ.
हे मीठ टाकले नाही बघा, ठेचे त्या घ्यायचा तसा.
ठेचा नको.
हा, त्याला काय करावं लागते?
तिखट आहे ते.
तेल, लसूण, जिरेची, मोहरीची फोडणी. तुम्हाला विचारून म्हणलं आवडते का नाही आधी बघा.
मीठ टाकावं लागतं थोडं, तिखट लागत नाही त्यात. मीठ टाकावं लागतं त्याला.
बाई जेवण करून घ्या ना.
जाताना ते गहू न्यावं लागते आता.
हा, दळून आणावं लागेल ना.
गिरणीवाला म्हणा की गहू जरा उन्हात घाला.
ती जरा गहू वाळून आणा म्हणते, दळता येत नाही ना असे.
वाळून आणा म्हणा.
हां, थोडं उन्हात टाका म्हणलं काय.
त्याच्यामुळे ते उन्हात टाकलं हो. तुम्ही मला कशाला टाकले, ते घेऊन जा.
जातो.
या की मावशी जेवायला. आओ या या जेवायला. काय नाही, भाजी भाकर केली. या. नमस्कार माता बहिणींनो, बघा शेजारी चालली होती, या म्हणले जेवायला. आले म्हणले.